असं आहे की त्यांना ते माहिती आहे, कारण सगळे लोक कॉन्टॅक्ट करत असेल तर त्यांना करतात, मला नाही करत. त्याच्यामुळे माझ्याकडे ती नक्की माहिती नाही.
पातळीवर आपण पुढाकार घेणार आहात का किंवा मराठवाड्यात?
अरे भाऊ, मी तर पुढाकार मी आता नाही, आज जवळ 15-20 वर्ष मी पुढाकार घेतो. जेव्हा माझ्या लक्षामध्ये आपण हे करू शकतो आलोय तेव्हापासून. आणि मी तर अनेक वेळा मंत्रिमंडळात सांगितलं, आणखी लाख 1.5 लाख कोटी रुपये जे आहे, लाख 1.5 लाख हजार कोटी काय म्हणतात, कर्ज घ्या, पण हे सगळं पाणी उचला आणि जे आहे ते नाशिक पासून मराठवाड्यापर्यंत न्या. मध्ये काहीतरी ॲग्रीमेंट झालं होतं, मी विरोध केला, म्हटलं ॲग्रीमेंट काही करायचं नाही कुठल्या राज्याबरोबर. काय आज आमच्याकडे पैसा नाही म्हणून आम्ही पाणी उचलत नाही, पण आज तुम्ही लिहून जर दिलं तर ते पाणी कधीच आम्हाला मिळणार नाही. तो एक प्रयोग जो आहे सुरू होता काही वर्षापूर्वी, त्यावेळेला बरोबर आहे, अशोक चव्हाण त्यावेळेला मुख्यमंत्री होते, त्यावेळेला असे प्रयत्न होत होते.
अशोक चव्हाणांच्या काळात.
आम्ही सुद्धा खबरदार, जोपर्यंत आम्हाला पाणी आम्ही उचलू शकत नाही तोपर्यंत तुम्ही घ्या, परंतु कदाचित पुढे कधीतरी जे आमच्याकडे पैसा येईल आम्ही तो पाणी सगळं उचलू. त्यावेळेला जर ॲग्रीमेंटमध्ये आम्ही अडकलो तर ते पाणी आम्ही नाही घेऊ शकणार. आणि म्हणून मी सांगतो की नाही, ते पाणी सगळं उचला. काय आणि सांगताना ते जे आहे काही लोक नेहमीच नाही एवढं नाही एवढंच आहे, एवढं नाही एवढंच आहे, पण मी म्हणतो तेवढं पाणी आहे तिथे. असं आहे की त्यांना ते माहिती आहे, कारण सगळे लोक कॉन्टॅक्ट करत असेल तर त्यांना करतात, मला नाही करत. त्याच्यामुळे माझ्याकडे ती नक्की माहिती नाही आहे.
खोसकर तुमचा कार्यकर्ता म्हणून ओळखला जातो.
हा, ते तर खरंच आहे.
काँग्रेसची तिकीट आपल्या सांगण्यावरून त्यांना देण्यात आलं होतं त्यावेळेला 2019च्या निवडणुकीत.
हो, हे तर खरं आहे ना, तो आमचाच कार्यकर्ता आणि काँग्रेस आणि आम्ही बरोबर होतो. त्यावेळेला काँग्रेसकडे ती जागा गेल्यानंतर त्यांच्याकडे उमेदवार नव्हता, आम्हीच तो उमेदवार त्यांना दिला आणि आम्हीच त्याला निवडून आणण्यासाठी पूर्ण शक्ती पणाला लावली. पण आता काय परिस्थिती आहे हे मला माहिती नाही, आणि माहिती असली तर ते सांगणं योग्य होणार नाही.
<laughs>